नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
टेंभू योजनेच्या सुधारित विस्तारित योजनेस मान्यता मिळाली. भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील. टेंभू योजनेच्या विस्तारित योजनेस मान्यता मिळाली याचा आनंद कवठेमहांकाळ तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये जुने बस स्थानक येथे फटाक्यांची आतिषबाजी करून व साखर वाटप करून आनंद साजरा केला. यावेळी खासदार संजय काका पाटील व भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचे विशेष अभिनंदन तालुक्यातील कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी केले. टेंभू योजनेला सुधारित पद्धतीने मान्यता मिळाली यासाठी आज कवठेमहांकाळ तालुक्याच्या दौऱ्यावर आलेली भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी याबाबत KK Marathi न्यूजला प्रतिक्रिया दिली. यावेळी प्रभाकर पाटील यांनी महांकाली व विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतले. महांकाली मंदिरात प्रभाकर पाटील यांनी उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना व नागरिकांना साखर वाटप करून आनंद साजरा केला. या प्रसंगी भाजपचे तालुकाध्यक्ष जनार्दन पाटील, धुळगावचे सरपंच शिवदास भोसले, सुदीप भैया खराडे, नगरसेवक रणजित घाडगे, संजय माने, ईश्वर वनखडे, अमित चिंत्रे, वैभव गुरव, महेश हिंगमेरे, अक्षय पाटील, खंडू होवाळे, गणेश चव्हाण, शुभम शिंदे, अजित भोसले, प्रणव भेंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाकर पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network. चालू.
आज आपल्या तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील दुष्काळ संपवण्यासाठी सर्वात मोठा आणि ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारच्या वतीनं घेण्यात आला. याच्यामध्ये तासगाव तालुक्यातील 13 गावांचा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील 8 गावांचा या सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये समावेश आहे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी होतं, मात्र काही ठिकाणी काही गावांमध्ये शेतकऱ्यांना शेतीला पाणी नव्हतं. हे पाणी आणण्यासाठी आदरणीय खासदार संजय काका पाटील हे जवळजवळ गेले 3-4 वर्ष झालं या सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी, सुधारित टेंभू योजनेसाठी या ठिकाणी प्रयत्नशील होते. याचे सगळे सर्वे, याचे सगळे माहिती या अधिकाऱ्यांनी घेऊन वर पाठवल्या होत्या. यासाठी खासदार संजय काका पाटील यांच्याकडून केंद्रामध्ये आणि राज्य सरकारमध्ये सातत्यानं पाठपुरावा या ठिकाणी आम्ही केला होता आणि या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. आणि आपल्या तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यातील दुष्काळ संपण्यासाठी सर्वात मोठा आणि ऐतिहासिक पाऊल या ठिकाणी आज या महाराष्ट्र सरकारनं घेतलंय. त्याबद्दल या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे आपले उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार या सर्वांचं आमच्या तासगाव कवठे महांकाळातील मायबाप सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, कष्टकरी जनतेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मनापासून अभिनंदन करतो. या निर्णयाचं मनापासून स्वागत करतो या निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर ही योजना पूर्ण करून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर लवकरात लवकर पाणी पोचावं यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू, एवढा या निमित्तानं जनतेला विश्वास देतो. पुन्हा एकदा सर्व तासगाव कवठे महांकाळ जनतेच्या वतीनं खासदार संजय काका पाटील आणि सर्व मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, अधिकारी वर्ग या सर्वांचा आम्ही मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आज आमच्या तालुक्यासाठी हा महत्त्वाचा आणि ऐतिहासिक आणि आनंदोत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. त्यामुळे आज महांकाली देवीचं दर्शन घेऊन या ठिकाणी देवीला साखर ठेवून देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज कवठे महांकाळ तालुक्यात आलोय.